पक्षाचा एकशे एकोणचाळीसवा स्थापना दिवस आयोजित करण्यात आला. महाराजाचे आयोजन करण्यात आले. या रॅलीसाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले. या रॅलीत उसळलेल्या गर्दीचा फायदा भुलट्या चोरांनी घेतला. यात चोरट्यांनी अनेकांच्या खिशातील पॉकेटमारी केली. अनेकांच्या पैशावर डल्ला मारून मोठ्या शिताफीने चोरटे पसार झालेत. त्यानंतर अनेकांच्या लक्षात ही बाब आली. जोपर्यंत पॉकेटमारी झाली तोपर्यंत चोरटे गर्दीचा फायदा घेऊन पसार होण्यात यशस्वी झाले. काँग्रेसच्या या महारॅलीत मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा असतानाही कुणाचे दोन हजार, कुणाचे पाच हजार तर कुणाचे तीस हजारांची चोरट्यांनी पॉकेटमारी केली. अनेकांना मनस्ताप सहन करावा लागला.
एकजुट होकर देश के प्रजातांत्रिक विश्वास और सिद्धांतों में हम सब विश्वास भी करें, साथ ही अपना सब कुछ न्यौछावर भी करें। साथियों, हमारे प्राचीन प्राणियों में सद्भावना थी, ये अपने आप में इस बात का द्योतक है। भारत में महावीर के विचार के साथ साथ प्राचीन विचार के साथ हम सबका दायित्व है।
काय आपल्या इथे पॉकेटमारी झाली की किती वाजता आणि काय काय रुपये गेले, किती रुपये गेले तुमचे?
हा, आता चोरी झाली ते गेटवर. एकाचे गेले पाच हजार रुपये, एकाचे अडीच हजार रुपये, आता एका जणाचे पाच हजार रुपये गेले.
तुम्ही कुठून आल्यात?
मी लोणारवरून.
लोणार. काय नाव आपलं दादा?
विकास मोरे नाव सांग.
अच्छा, या सभेसाठी आले असता तुमची पॉकेटमारी झाली तिथे.
हा सर, हा मग चोरी झाली. तुमचं नाव सांगा, याचं नाव.
काय आपलं नाव आहे?
अंबादास इंगळे.
अ, काय तुमची का, काय चोरी गेलं तुमचं?
अडीच हजार रुपये गेले, अडीच हजार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.